Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्याबद्दल सातत्याने सोशल मीडियावर आणि सार्वजनिक ठिकाणी आक्षेपार्ह वक्तव्य करणे एकाला भोवलं आहे. डोंबिवलीतील कॅफेमध्ये काम करणाऱ्या एका कामगाराला मनसेच्या दणक्यानंतर नोकरी गमवावी लागली आहे. आशुतोष गिरी असे कामावरून काढलेल्या व्यक्तीचे नाव आहे. या घटनेमुळे राज ठाकरे बद्दल चुकीचे वक्तव्य करणाऱ्यांना मनसे सोडणार नाही असा संदेश पुन्हा एकदा समोर आला आहे. खासदार सुप्रिया सुळे यांनी काल मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. मात्र भेटीनंतर बाहेर पडताना त्यांना एक वाईट अनुभव आला. मराठा समाजाच्या आंदोलनकर्त्यांनी त्यांची गाडी अडवली आणि घोषणाबाजी केली. यासोबतच मराठा समाजाचे खरे वाटोळे शरद पवारांनीच केल्याचे काही आंदोलकांनी म्हटले. राज्यातील मराठा आंदोलनाचा प्रश्न चिघळताना दिसतोय. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील हे आझाद मैदानावर उपोषणाला बसले आहेत. मात्र मुंबई पालिकेच्या समोरील मुख्य रस्ता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसमध्ये मोठ्या संख्येने मराठा आंदोलक जमले आहेत. शिवाय मुंबईतील मुख्य रस्त्यावर त्यांनी वाहने लावल्याने वाहतुकीचे तीन तेरा वाजले आहेत. रस्त्यावर कबड्डी खो खो आंदोलकांकडून खेळली जात आहेत. मराठा आंदोलकांच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी मोठा निर्णय घेतला आहे. ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही मागणी लावून धरत आझाद मैदानात मनोज जरांगे पाटील यांचे उपोषण सुरू आहे. शुक्रवारपासून आंदोलन करणाऱ्या जरांगेंच्या उपोषणाचा आज चौथा दिवस असून तो अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. कारण मनोज जरांगे यांनी आजपासून कडक उपोषण करण्याचा निर्णय घेतला आहे. आता ते पाणीही पिणार नाहीत. आरक्षणाच्या मागणीवर ठाम असलेल्या जरांगे यांनी नरमाईची भूमिका घेण्यास नकार दिला आहे. मुंबई सीएसएमटी आणि पालिकेच्या दिशेने येणारे सर्व मार्ग वाहतुकीसाठी बंद राहणार आहेत. जे जे उड्डाणपुला मार्गे मुंबईच्या दिशेने येणाऱ्या गाड्या मुंबई पोलीस आयुक्तालयामार्गे पुढे मेट्रो जंक्शन किंवा चर्चगेट स्थानक मार्गे पुढे जाऊ दिले जाणार, तर मेट्रो जंक्शन ते सीएसएमटीच्या दिशेने येणार आझाद मैदानाच्या मुख्य द्वाराजवळील मुंबई महापालिका मार्ग हाही बंद ठेवला जाणार आहे. शिवाय सीएसएमटी येणार आणि आझाद मैदानाला लागून असलेला मार्गही बंद ठेवला जाणार आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. मुंबईत मराठा आरक्षणासाठी आंदोलन सुरू असताना आता पुण्यातून मोठी बातमी समोर आली आहे. ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांच्या मुलावर हल्ला झाला आहे. पुण्यातील दिवे घाट परिसरात ही घटना घडली आहे. आदित्य हाके असे लक्ष्मण हाके यांच्या मुलाचे नाव आहे. त्यानंतर आता लक्ष्मण हाके यांच्याकडून संबंधित लोकांना अटक करण्याची विनंती पोलिसांकडे करण्यात आली आहे. जगदीप धनखड यांच्या राजीनाम्यानंतर उपराष्ट्रपती रिकामा झाला आहे. आता उपराष्ट्रपती निवडणुकीसाठी नऊ सप्टेंबर रोजी मतदान होणार आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल आणि तमिळनाडूचे ज्येष्ठ नेते सी पी राधाकृष्ण यांना उमेदवारी दिली आहे, तर विरोधकांनी बी सुदर्शन रेड्डी यांना उमेदवारी जाहीर केली आहे. या दोन्ही उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. अशातच आता मतदानाआधी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मोठी खेळी खेळली आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांचे मुंबईतील आझाद मैदानावर उपोषण सुरू असून आज या उपोषणाचा चौथा दिवस आहे. सरकारकडून अद्याप कोणतीही ठोस तोडगा निघाला नसल्याने मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण अधिक तीव्र करण्याचा निर्णय घेतला आहे. आज ते पाणीही पिणार नाहीत अशी घोषणा त्यांनी केली आहे. त्यामुळे मराठा आरक्षण आंदोलकांची तीव्रता आणखी वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यातच मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामागे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांचा हात असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. आता यावरून शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी सत्ताधाऱ्यांना खुलं आव्हान दिलं आहे. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी रविवारी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची आझाद मैदानावर भेट घेतली होती. यावेळी सुप्रिया सुळे यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यात काही काळ चर्चा देखील झाली. मात्र आझाद मैदानातून बाहेर पडताना आंदोलकांनी सुप्रिया सुळेंची गाडी अडवत जोरदार घोषणाबाजी केली होती. आता यावर प्रतिक्रिया देताना सुप्रिया सुळे यांनी भाजपावर जोरदार हल्लाबोल केलाय. सह्याद्री बुलेटिन मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.